संसार म्हटलं की बाईची बाजू जी असते ती दोन्हीकडे असते, की एक जॉब करणारी किंवा करिअर करणारी जी बायको असते तिला घर पण सांभाळायचं असतं आणि तिचा करिअरमध्ये काम पण सुरू ठेवायचं असतं.
हं. हं. हं.
ती तुला एक कसरत झाली का सांभाळण्यात? घर पण सांभाळायचं आणि करिअर पण पुढे न्यायचंय?
अ, नाही, त्या बाबतीत मी लकी आहे असं मी म्हणेन. मला घर नाही सांभाळावं लागत आणि अख्खं घर माझी सासू सांभाळते. सगळं माझी सासू करते. म्हणून इनफॅक्ट मी असं म्हणेन की सासू आहे म्हणून मी माझं करिअर अगदीच सहज करू शकते. सपोर्ट आहे, सपोर्ट असणं वेगळं.
हं.
ठीक आहे, तो सपोर्ट करेल, पण तो थोडी ना भांडी घासणार आहे घरातली किंवा तो काय जेवण बनवून देणार आहे मला, असं नाही होऊ शकत ना.
हं. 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 हं, हं.
तसं तो करायला तेही करेल टाटा, त्यात काय प्रश्न नाहीये.
हं, हं.
पण एक स्त्री लागते घर सांभाळायला. घराला घर पण कशामुळे येतं?
हं.
ते एका स्त्रीमुळे येतं.
हं.
सो ती माझ्या घरातली स्त्री म्हणजे माझी सासू आहे.
हं.
जे माझ्या घराला घर पण आहे ते माझ्या सासूमुळे. मी माझ्या सासूशिवाय नाही राहू शकत.
सासूबरोबर तुझं कनेक्शन कसं आहे?
हां, खूप छान, खूप छान, खूपच छान.
त्यांनी काही बिग बॉस नंतर आल्यानंतर तुला काही सांगितलं की तू हे नव्हतं वागायला पाहिजे होतंस किंवा तू हे नव्हतं करायला पाहिजे होतं जान्हवी?
नाही, नाही, नाही. मला असं नाही, नाही, ती तसं नाही सांगत. पण त्या आता मला असं कळलंय की बिग बॉस मध्ये मी असताना ना सतत आई युट्यूबवर असायची आणि मग
<chuckles>
कोण काय बोलतो
लगेच कोण काय
हां.
ती मला सांगायची, हे बघ ही अशी बोलली, हे बघ हा असं बोलला.
बोलतो लगेच, हे बघ ही असं बोलली, ती असं बोलली.
मी बोललो आई तू
त्यांना वाईट वाटायचं?
हो, हो, म्हणजे
टेन्शन घेऊ नकोस, तू बिंदास राहा, काय प्रॉब्लेम नाही होणार.
हं. हं.
मग ते हळूहळू हळू मग ती पण समजायला लागली, ठीक
आईला खूप टेन्शन यायचं.
हं.
आहे.
ही बघ ही असं माझी सासू आयुष्यात कधी एक फोटो पण न काढलेली, तिने माझ्यासाठी बाईट पण
हं.
व्हिडिओ बनवली, बाईट बनवली, ती
दिली. हो, आणि
हं.
मोठी गोष्ट आहे.
ती मला ह्यांचं बघून काही रडायला नाही आलं, पण मला आईची व्हिडिओ बघून इतकं रडायला आलं. म्हटलं अरे यार, आई कधी ना मीडिया समोर ना कधी कधी फोटो पण काढायला नाही आली आणि आईने आज चक्क माझ्यासाठी बाईट दिली.
वॉव! हं. हं, हं.
खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी.
वाह, वाह, वाह!